बघा, अकोल्याहून जळगावला जाणाऱ्या दोन बसेस पैकी पहिली बस सकाळी साडेसात वाजता ताशी पंचावन्न किलोमीटर प्रति तास वेगाने निघाली. त्याच दिवशी त्याच मार्गाने दुसरी बस ताशी सत्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी साडेनऊ वाजता निघाली. तर आधीच्या बसला नंतरची बस किती वाजता भेटेल असा प्रश्न. अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न या घटकावर आधारित काही प्रश्न लेकरांनो अपवाद असतात, जे की सूत्र समीकरणानं सुटत नाही. लक्षात घ्या, आम्ही साधारणतः किती वाजता भेटेल म्हणजे वेळ काढायची सूत्र वापरतो, अंतर भागीला वेग बरोबर वेळ. लक्षात घ्या, परंतु काही प्रश्न सूत्र समीकरणानं सुटत नाही, जसे की अपवाद असतात. मासे दूध देत नाहीत, अपवाद, देव मासा दूध देतो. पक्षी झाडावर बसत बसतात, याला अपवाद, टिटवी झाडावर बसत नाही. तसे काही गणित असतात जे सूत्र समीकरणाच्या साहाय्यानं सुटत नाहीत, पण त्याच्यासाठी एक वेगळाच मार्ग लक्षात घ्या. ही पहिली बस पंचावन्न किलोमीटर प्रति तासनं प्रवास करा लागली. ही निघाली सकाळी साडेसात वाजता. हिचा साडेसात वाजताचा हा वेळ, साडेसात वाजता ही बिगिनिंग, हिचा प्रवास सुरू झाला साडेसात वाजता आणि साडेआठ वाजेपर्यंत हिनं पंचावन्न किलोमीटर एवढं अंतर कापलं. आता अर्थातच साडेनऊ पर्यंत पुन्हा तिनं पंचावन्न किलोमीटर एवढं अंतर कापलं. लक्षात घ्या, साडेदहा पर्यंत ती परत पंचावन्न किलोमीटर एवढं अंतर कापणार. परत साडे अकरा पर्यंत सर परत ती पंचावन्न किलोमीटर एवढा अंतर कापणार. परत साडेबारा पर्यंत सर ती पंचावन्न किलोमीटर एवढं अंतर कापणार. हे दीड पर्यंत सर ती परत पंचावन्न किलोमीटर अंतर कापणार. त्यानंतर परत अडीच पर्यंत सर ती परत पंचावन्न किलोमीटर एवढा अंतर कापणार. ही पहिली बस सकाळी साडेसात वाजता सुरू झाली.
इथं आम्हाला हे असं मांडण्यावर अंतराची एकरूपता साध्य करावी लागते. कशी? आता साडेसात वाजता जी पहिली बस सुरू झाली तिचा वेग आहे पंचावन्न किलोमीटर. आता दुसरी बस त्याच मार्गानं त्याच दिवशी ताशी सत्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं सकाळी साडेनऊ वाजता निघाली. त्याच मार्गानं त्याच दिवशी किती वाजता? सकाळी साडेनऊ वाजता निघाली असं गणित म्हणते. मग साडेनऊ वाजतापासून या बसचा साडेदहा पर्यंतचा प्रवास सत्याहत्तर किलोमीटर, साडेदहा पासून साडे अकरा पर्यंतचा प्रवास सत्याहत्तर किलोमीटर, साडे अकरा पासून साडेबारा पर्यंतचा प्रवास या दुसऱ्या बसचा सत्याहत्तर किलोमीटर, साडेबारा पासून दीड पर्यंतचा तिचा प्रवास सत्याहत्तर किलोमीटरचा आणि दीड पासून अडीच पर्यंतचा तिचा प्रवास सत्याहत्तर किलोमीटरचा. आता हे पंचावन्न एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, लक्ष द्या, पंचावन्न गुणिला सात करा, साता पाचा पस्तीस तीन, साता पाचा पस्तीस आणि तीन अडोतीस, तीनशे पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतर कापलं, जिचा वेग किती हो पंचावन्न किलोमीटर प्रति तास आहे त्या बसनं. आता हिचे बघा सत्याहत्तर एक दोन तीन चार आणि पाच, सत्याहत्तर गुणिला पाच करा, पाच सात पस्तीस तीन, पाच सात पस्तीस आणि तीन अडोतीस, तीनशे पंच्याहत्तर आपलं तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतर कापलं, जिचा वेग सत्याहत्तर किलोमीटर प्रति तास आहे. मग अंतराचं एकक इथं सारखं व्हायला लागलं. इथं त्या दोन्ही गाड्या एकत्र यायला लागल्या. कुठं? तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर या अंतरावर. मग त्याचं उत्तर तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर का सर? नाही, त्याचं उत्तर काय तर ही ती वेळ या अडीच वाजताच्या वेळेमध्ये तीनशे पंच्याऐंशी हे अंतर दोन्ही गाड्या कव्हर करायला लागल्या. म्हणून त्यांच्या भेटीची वेळ किती? प्रश्न जो विचारला आधीच्या बसला नंतरची बस किती वाजता भेटेल, तर त्याचं ॲक्युरेट आन्सर भेटीची वेळ. लेकरांनो लक्ष द्या, त्यांच्या भेटीची वेळ अडीच वाजता. मात्रा मात्र हे अडीच कोणते तर अर्थातच दुपारचे अडीच. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य चिकित्सात्मक, आव्हानात्मक, डोक्याला अवजड वाटणारे, बोजड वाटणारे प्रश्न रोजच अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी झालेली असेल, गणिताची भीती पळून गेलेली असेल, तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनलेले असाल, हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. अंतर्वेळ वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.